नमस्कार मित्रांनो, संध्याला अगोदरच सांगून ठेवा, यावेळी रक्षाबंधनाला तुम्हीच तिच्या घरी जाणार आहात म्हणून. तिला माहेरी येण्याची काहीच गरज नाही. तिच्यासाठी एक साडी बाजूला काढून ठेवली आहे. मी एकदाच ती साडी नेसलेली आहे, तीच साडी तिला देऊन टाका, अस्मिता म्हणाली. तेव्हा प्रदीप म्हणाला, पण तिने विचारले तर मी काय सांगू? तिला सांगा तिची वहिनी यावेळी माहेरी जाणार आहे म्हणून. पण तुला तर भाऊ नाही. प्रदीप म्हणाला, तुम्ही जास्त बोलू नका, जेवढं सांगितलं आहे तेवढंच करा. पहिल्यांदा सासूबाईंमुळे संध्याला माहेरी यायला नाही म्हणू शकत नव्हतं, पण आता सासूबाई पण राहिल्या नाही. यावेळी तिला यायला कोणतं कारणही नाही. मग कशाला एवढी उठाठेव करायची? तिला अशीच सवय लागली तर मरेपर्यंत आपल्या डोक्यावर बसेल, अस्मिता रागाने म्हणाली. रक्षाबंधनाचा सण झाला. जसं अस्मिताने सांगितलं प्रदीपने तसंच केलं. जवळपास एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा संध्या रक्षाबंधनाला आपल्या माहेरी येत असे आणि तिची आई तिची खूप वाट पाहत असे. पण आता काहीच महिने झाले होते अनुराधाताईंचा स्वर्गवास होऊन आणि तिचे दादा वहिनी ती माहेरी येऊ नये म्हणून कारण शोधत होते. कदाचित म्हणूनच म्हटलं जातं, आई वडील आहेत तोपर्यंतच माहेरपण. पण ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा अनुराधाताई जिवंत होत्या. एक दिवस अचानक संध्या सकाळी आपल्या दादा वहिनीच्या घरी आली. अगं संध्या, एवढ्या सकाळ सकाळी काय झालं? अस्मिताने विचारलं. तेव्हा संध्या म्हणाली, वहिनी, यांची तब्येत अचानक खूप खराब झाली आहे. डॉक्टरांनी लगेच ऑपरेशन करायला सांगितलं आहे. मी दादाला फोनवर सांगितलं होतं, थोडे पैसे कमी पडत आहेत. मला खूप घाई होती म्हणून मी स्वतः आली. संध्याचं बोलणं ऐकून अनुराधाताई संध्याजवळ येऊन प्रदीपला बोलावून म्हणाल्या, प्रदीप, तुला संध्याने फोनवर पैशाबद्दल विचारलं होतं. तेव्हा प्रदीप म्हणाला, हो आई, विचारलं होतं, पण माझ्याजवळ आता पैसे नाहीयेत. पण संध्या ऐकतच नाही. मी कितीतरी वेळा बोललो की माझ्याजवळ सध्या पैसे नाहीत, तिरस्काराने बोलला. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, संध्या बाळा, तू थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी करते. माझ्याजवळ माझे दागिने आहेत, त्यांना विकून काही पैसे मिळतील. आता जावाई बापूंना वाचवणं सगळ्यात महत्वाचं आहे. तेव्हा अस्मिता म्हणाली, आई, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्ही तुमचे सगळे दागिने ताईंना देऊन टाकणार? तुम्ही इथं मुलाच्या जीवावर बसून आयतं खाता आणि दागिने देणार मुलीला? अरे वा आई, पण आम्ही तुम्हाला असं करू देणार नाही आणि जर तुम्ही असं केलं तर तुमचं सामान बांधून तुमच्या मुलीबरोबर निघून जाऊ शकता. अस्मिता डोळे मोठे करून बोलत होती. आता उतरत्या वयात बिचाऱ्या अनुराधाताई कुठे जाणार? मनात असूनही त्या काहीच करू शकत नव्हत्या. उलट त्यांच्या दागिन्यांवर त्यांच्या सुनेने अस्मिताने कब्जा केला. त्या दिवशी तर संध्या निघून गेली, पण जाताना तिने मनात ठरवलं की मी हा दिवस कधीच विसरणार नाही. असा विचार करून ती मनात काहीतरी ठरवते. दिवस निघून गेले आणि सगळी परिस्थिती सामान्य झाली. आणि याच दरम्यान अनुराधाताईंचा स्वर्गवास झाला. अनुराधाताईमुळे संध्या माहेरी येत जात होती. आता तिचं येणं जवळपास बंदच झालं होतं. तिच्या दादा वहिनींचा हा व्यवहार मनात असून ती विसरू शकत नव्हती. काही दिवसांनी तिला प्रशांत आणि अस्मिताचा एक रहस्य माहीत झालं. खरं तर असं झालं होतं, एके दिवशी संध्याला तिच्या माहेरच्या काकू भेटल्या होत्या. त्यांनी संध्याला सांगितलं की तिच्या वहिनीने तिच्या आईला खूप त्रास दिला, कितीतरी दिवस त्यांना उपाशी ठेवलं. ज्या दिवशी त्यांचा स्वर्गवास झाला त्याच्या आदल्या दिवशी अनुराधाताईंचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज येत होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांचं निधन झालेली बातमी मिळाली. संध्याला त्यांचं बोलणं ऐकून एवढी तर खात्री झाली होती की आईला या दोघांनी काहीतरी केलं आहे. आता तिने ठरवलं की ती या गोष्टीच्या मुळापर्यंत जाणार. एके दिवशी प्रदीपला एक फोन आला. फोनवर त्याला सांगितलं जातं की त्याच्या आईच्या नावावर एक जमीन आहे. त्या जमिनीला त्यांना विकायचं होतं. सगळे कागदपत्र पण पूर्ण झाले आहेत. फक्त एकाच कागदावर सही राहिली होती की त्यांच्या मृत्यूची बातमी मिळाली. आता या जमिनीची वारस त्यांची मुलगी आहे, त्यामुळे त्यांच्या मुलीची सही आवश्यक आहे. प्रदीप आणि अस्मिता हे ऐकून चकित होतात की अनुराधाताईंची एक जमीन पण आहे आणि ती जमीन त्यांनी विकायला काढली होती. एवढेच नव्हे तर त्या जमिनीचा वारस संध्या होती. हे समजताच त्या दोघांचं रक्त सळसळू लागलं. पण त्यांनी स्वतःचा राग आवरून त्या माणसाला विचारलं, कितीला विकली आहे ती जमीन? 50 लाख, तो माणूस म्हणाला. 50 लाख ऐकून त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. पण आता समस्या ही होती की संध्या त्या जमिनीची वारस होती. मग काय, संध्याला फोन लावला. काय झालं संध्या, आपल्या दादा वहिनीला विसरलीस का? त्या दिवसासाठी तू अजूनही आमच्यावर नाराज आहेस? त्यावेळी माझे हात रिकामे होते, त्यामुळे तुझी मदत करू शकलो नाही. आणि राहिली गोष्ट आईच्या दागिन्याची, पण ते दागिने आईच्या उपचारासाठी लागणार होते म्हणून तुला देऊ दिले नाही. तुला त्यावेळी सांगितले नाही, पण आता आईच या जगात राहिली नाही, मग लपून काय उपयोग? खरं तर आईला कॅन्सर झाला होता आणि तिच्या उपचारासाठी खूप पैसे खर्च होत होते. उपचारासाठी आम्ही दुसऱ्यांकडून पैसे घेत होतो. तुला त्यावेळी सांगितले नाही कारण तू उगाचच काळजी करत राहशील. आईला पण याबद्दल माहीत नव्हतं, नाहीतर ती हिंमत हरून गेली असती. प्रदीप संध्याला म्हणाला. मग अस्मिता फोन घेऊन म्हणाली, संध्या, आता तर तुम्हाला सत्य माहीत झालं आहे, आता तरी तुमच्या वहिनीला भेटायला या. तेव्हा संध्या म्हणाली, हो वहिनी, मी उद्याच येत आहे. मी पण खूप व्याकुळ झाले आहे तुम्हा लोकांना भेटण्यासाठी. मी तुम्हा लोकांना किती चुकीचे समजत होते, पण तुम्ही लोक पण दुःखामध्ये बुडून गेला होतात. संध्या म्हणाली. दुसऱ्या दिवशी संध्या आली. खूप वेळ चर्चा झाल्यानंतर प्रदीप म्हणाला, हे घे संध्या, यावर सह्या कर. संध्या म्हणाली, हे काय आहे दादा? प्रदीप म्हणाला, या घराचा अर्धा हिस्सा मी तुझ्या नावावर करत आहे. इथे जे पण आहे ते आपल्या दोघांचं आहे. संध्या म्हणाली, दादा, तू हे काय बोलत आहेस? इथे जे काही आहे ते सगळं तुमचं आहे. मला कोणीतरी फोन करून सांगितलं आईच्या एका जमिनीच्या कागदावर माझी सही हवी आहे, तेव्हाच ती जमीन विकली जाईल, म्हणूनच मी इथे आली आहे. दादा, मी सही करेन, पण मला हे सगळं काहीही नको आहे. आईच्या उपचारासाठी तुम्ही लोकांनी खूप खर्च केला आहे, हे सगळं तुम्हीच ठेवा. संध्याचं बोलणं ऐकून अस्मिता आणि प्रदीप खूपच खुश झाले होते. ते दोघेही संध्याला हॉलमध्ये बसून त्यांच्या रूममध्ये गेले आणि हसून म्हणाले, याला म्हणतात देव तारी त्याला कोण मारी. सासूबाईंचा पण काटा काढला आणि त्यांची सगळी इस्टेट पण आपल्याला मिळाली. लपून ज्या मुलीच्या नावावर जमीन खरेदी केली होती, आज त्याच मूर्ख मुलीने सगळं आपल्याला देऊन टाकलं आणि आपण विचार करत होतो की आता संध्या पुढे हातपाय जोडावे लागतील, पण ही मूर्ख आपल्याच आईच्या हत्यारांना त्यांचा रक्षक मानत होती. तेव्हा प्रदीप म्हणाला, मानलं तुला, खूपच हुशार आहेस तू. आईला कॅन्सर होता हे डोकं तू चांगलं चालवलं. तेव्हा अस्मिता म्हणाली, हो, पण आई एवढ्या लवकर मरतील हे माहिती नव्हतं. लोक तर कितीतरी दिवस उपाशी जगतात आणि तुमची आई 2 दिवसच उपाशी होती. त्यावर प्रदीप म्हणाला, आपण आईला मुक्ती दिली, तिचं वयही झालं होतं, वरून तिला शुगर, ब्लड प्रेशर आणि माहीत नाही अजून किती आजारांनी पीडित होती. तिला पण शांती मिळाली आणि आपल्याला पण. तेव्हा अस्मिता म्हणाली, चला चला, बाहेर बसलेल्या त्या डायनला पण पटवून ठेवूया. एकदा तिने सही केली की तिला पण अशाच प्रकारे अलविदा करूया की ती माहेरी येणार अगोदर 10 वेळा विचार करेल. मग ते दोघेही हॉलमध्ये येतात. तेव्हा संध्या म्हणाली, दादा, तो माणूस सगळे कागद घेऊन अर्ध्या तासात येणार आहे. मी सह्या करून निघून जाईन, पुढे तुम्ही सगळं सांभाळा. प्रदीप म्हणाला, हो हो, तू चिंता करू नकोस, मी सगळं सांभाळून घेईन.
थोड्या वेळातच तो माणूस आला आणि एका कागदावर संध्या सही करते. पुढे तो माणूस म्हणाला, संध्या मॅडम, तुम्ही तुमच्या जमिनीचा वारस ज्याला बनवणार आहे त्याची ही सही लागेल. तेव्हा संध्या प्रदीपकडे पाहून म्हणाली, तुम्ही पण सही करा. प्रदीप तर 50 लाखांचा आनंद सहन करू शकत नव्हता. तो एवढा खुश होता की त्याने आव बघितला नाही की ताव. वकिलाने बोलताच पटकन त्या कागदावर सही केली. मग वकील म्हणाले, हे काम तर झालं, आता राहिलेले कामही पटकन होईल. असं म्हणून वकील तिथून निघून जातो. संध्या म्हणाले, ठीक आहे दादा, आता माझं पण काम झालं आहे, आता मी येते. संध्या निघालीच होती की परत काही वेळ विचार करून ती अस्मिताला म्हणाली, वहिनी, तुमच्याकडे एक काम होतं. अस्मिता म्हणाली, हा बोला ना ताई. तेव्हा संध्या म्हणाली, तुम्ही लोकच माझं माहेर आहे. आई गेल्यानंतर एका गैरसमजामुळे मी माहेरी येणं बंद केलं होतं, पण आता गैरसमजच राहिला नाही. मग मला माहेरी येण्यासाठी कोणतीच पाबंदी नाही. या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात माझ्या आईच्या आठवणी आहेत. तुम्हाला एक विनंती आहे, आईच्या रूममध्ये कोणताही बदल करू नका. मी जेव्हा पण माहेरी येईन तेव्हा आईच्याच रूममध्ये राहीन. तेव्हा अस्मिता रागाने म्हणाली, सरळ सरळ सांगा ना, स्वतःसाठी एक रूमची सोय करून या घरावर स्वतःचा अधिकार दाखवायचा आहे. मग एवढं सगळं नाटक करण्याची काय गरज होती? अस्मिता डोळे मोठे वटा करून बोलत होती. तेव्हा संध्या हसून म्हणाली, वहिनी, एवढी घाई करू नका, अजून सगळी जमीन दादाच्या नावावर झाली नाही. थोडा वेळ अजून थांबला असता तर मग मी माझा खरा चेहरा दाखवला असता. मला पण गंमत वाटत होती तुम्हा दोघांचा हा ड्रामा पाहून. मला तर वाटलं तुम्ही दोघं खूप समजूतदार असाल. अच्छा ठीक आहे, माझं सोडून द्या दादा, जाऊन दरवाजा उघड आणि बघ माझ्या राखीची भेट. प्रत्येक वेळी तू मला वहिनीने घातलेल्या कपड्याशिवाय काही देऊ शकला नाहीस, पण आज तुझी ही बहीण तुला अशी भेट देणार आहे त्याला तू मनात असूनही कधी विसरू शकणार नाही. जेव्हा दोघांनी दरवाजा उघडला तर समोर पोलीस उभे होते. पोलीस प्रदीप आणि अस्मिताला अनुराधाताईंच्या खुनाच्या आरोपात पकडण्यासाठी आले होते. तेव्हा अस्मिता म्हणाली, हे सगळं काय आहे संध्या? तेव्हा संध्या म्हणाली, वहिनी, तुम्ही दोघांनी माझ्या आईला मारलं तरीही तुम्ही मला विचारण्याची हिंमत करत आहात. खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. माझ्या आईला उपाशी ठेवत होते ना तुम्ही, आता तुम्ही दोघं तुरुंगात उपाशी राहावा. कदाचित तेव्हाच तुम्हाला आईच्या वेदना समजतील. आईने कोणती जमीन खरेदी केली नव्हती. तुम्हा दोघांचं हे कारस्थान उघडं करण्यासाठी मीच हा सगळा खेळ रचला होता. तुम्ही दोघं माझ्या या खेळात फसला. घेऊन जावा या दोघांना. सगळे पुरावे मी घेऊन येते. या दोघांची सगळी रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे. तुम्ही दोघांना तुम्हा दोघांना जन्मठेपेची शिक्षा दिली नाही तर मी पण माझ्या आईची मुलगी नाही, असं म्हणून संध्या दोघांच्याही एक एक कानाखाली लावून देते. आता तुरुंगात बसून 50 लाख रुपये मोजत बसा. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.